मुलांची देखील जबाबदारी असते की आईवडिलांची काळजी घेणं, तर धन्यवादाचं काही नाही आहे. तर पप्पांच्या समोर यासाठीच मी व्हिडिओ बनवत नाही. Hi, praise the Lord. Happy life with Rituमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंद ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. वेळ आहे संध्याकाळची, म्हणजे 4 वाजलेले आहेत. मेडिकलला जाण्यापूर्वी पटकन स्नॅक्ससाठी काहीतरी बनवणार आहे. तर जसं मी सांगितलं, पप्पांचं डाएट वगैरे सुरू आहे आणि दिवसातून एकदा तरी काहीतरी प्रोटीन जावं लागतं, म्हणजे सगळ्या गोष्टी बॅलन्स कराव्या लागतात. पण झालं असं की सकाळी नाश्त्यासाठी इडली आणि सांबार बनवलेलं, तर सांबार शिल्लक आहे थोडं आणि आता पप्पांसाठी पटकन भाकरी बनवणार आहे. आणि जो घेवडा आहे, उसावरचा घेवडा म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, त्याची भाजी देखील शिल्लक आहे. तर गरमीमुळे ना पाणी पिऊन पिऊन इतकं पोट भरतं, त्यामुळे जेवण म्हणावं त्या प्रमाणात म्हणजे खाणं होत नाही, त्यामुळे शिल्लक आहे. आता पटकन पप्पांसाठी भाकरी बनवेन, मग संध्याकाळी मी म्हटलं काहीतरी चटपटीत असं पनीर टिक्का वगैरे काहीतरी बनवते. सगळ्यात आधी मॅरिनेशनची तयारी करते. तर बरेच असे पदार्थ आहेत, रेसिपीज आहेत ज्या घरच्या घरी आपल्याला बनवता येतात, फक्त आपल्याला त्याची प्रोसेस योग्य पद्धतीने माहिती पाहिजे. तर अगदी बघा, तसं मला मेडिकलला जाण्यापूर्वी खूप कमी वेळ असतो, तेवढ्या वेळेमध्ये मी हे बनवते आणि जाते. तर साधंसुधं जरी बनवलं तरी खाता येतं, पण कसं असतं ना की जरा पदार्थ चमचमीत वेगळ्या पद्धतीने बनवले तर खाणाराही कंटाळा येत नाही. तर काहीतरी करून पप्पांनी छान छान खायला पाहिजे अशी इच्छा असते, म्हणून जायच्या आधी ही तयारी सगळी. तर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे पावडर घातलेली आहे, थोडीशी मिरची पावडर घातले. पप्पांना जास्त तिखट चालत नाही, त्यामुळे मिरची पावडर मी खूप कमी प्रमाणात घातलेली आहे. 1-2 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि दही पाणी काढून घेतलेलं आहे, पाण्यासकट दही घालायचं नाही, दही म्हणजे असं घट्ट पाहिजे. थोडंसं तेल, मीठ आणि धना पावडर. तर पुदिन्याची जी चटणी असते ना, ती चिंचेची चटणी ही करून ठेवलेली असते नेहमी, पण ऐन टायमाला बरी पडते कोणताही पदार्थ करताना. थोडीशी हळद घातलेली आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि सगळं छान एकत्र फेटून घ्यायचं आणि अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची. छान असं दही एकसारखं फेटलं गेलं पाहिजे, तर दह्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. तर छान अशी पेस्ट करून घ्यायची. यामध्ये फक्त आवडीनुसार तिखट कमी जास्त घालू शकता. तर पप्पांना जास्त तिखट चालत नाही, त्यामुळे तिखट कमी घातलेलं आहे. तर यामध्ये थोडासा फूड कलर देखील घालतात, पण मी पूर्णतः फूड कलर वापरायचाच बंद केलेला आहे सध्या तरी. तर कलर घातला तर हा पदार्थ तो अट्रॅक्टिव्ह दिसतो, पण आरोग्यासाठी ते हानिकारकच आहे, त्यामुळे जरी कलर नाही घातला तरी काय हरकत नाही, चव चांगली लागणं गरजेचं आहे. तर पनीरचे ते पॅक फोडून घेतलेले आहे, 2 पनीरचे पॅक होते, अर्धं पनीर मी वापरलं होतं. झटपट पनीरची भाजी वगैरे बनवते. तर खूप छोटे पीस नाही करायचे, मोठे मोठे पीस करायचे आहेत. तर हे पहा, आणि मी काल सांगितलेलं डीमार्टमधून मागवलेलं मिल्की मिस्टवाल्यांचं एकदम सॉफ्ट असं पनीर येतं.
तर पनीर टिक्का किंवा पनीरच्या अशा काही रेसिपी बनवताना ना पनीर छान असं सॉफ्ट असायला हवं, खूप असं घट्ट किंवा मग तुकडे तुकडे पडतात त्याचे. तर हे बघा किती छान आहे ते. तर याला छान मॅरिनेट करून घ्यायचं, पेस्टमध्ये छान घोळवायचं, सगळ्या पनीरच्या पीसेसना हे छान लागलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने बनवून ठेवून हवं तेव्हा ते ग्रिल करता येतं, रोस्ट करता येतं किंवा पटकन चपाती वगैरे झाली त्याच तव्यावर थोडं परतून घेतलं तरीही चालतं. तर पप्पांसाठी एक भाकरी करून जायची आहे. तर सकाळीच भाकरी नाही करत, संध्याकाळची संध्याकाळी, सकाळची सकाळी. तर दीदी घरी असेल तर काय टेन्शन वाटत नाही, कारण दीदी मग चपाती भाकरी किंवा जे राहिलेली असेल सगळी कामं करून जाते ती, म्हणजे करते, मी जेवढं मला जमेल तेवढं करून जाते. तर हे भांडं बघा इतकं छान आहे. बऱ्याच लोकांच्या कमेंट्स येतात की हे भांडं कुठून घेतलेलं आहे, बऱ्याच लोकांना हे भांडं आवडतं, तर माझं तरी खूप आवडतं आहे. तरी हे घेऊन जवळपास मला वाटतं 8 वर्ष होऊन गेले असतील. तर वेंगुर्ल्यामध्ये हे मी लोकल दुकानातून घेतलेलं. तर हा सेट आहे, याच्यापेक्षा एक मोठं आणि हे एक आहे, तर याचा जास्त वापर होतो. तर हे मलाही खूप आवडतं. तर हे काय ऑनलाईन नाही आहे, त्यामुळे मी लिंक देऊ शकत नाही, लोकलच घेतलेलं आहे. तर ग्रिल पॅन घेतलेला आहे, यावर छान असे ते पनीर टिक्का पनीर ग्रिल करून घेणार आहे. तर इथे मी फक्त पनीर घेतलेलं आहे, यामध्ये कांद्याचे मोठे मोठे असे स्क्वेअरमध्ये तुकडे करून ह्याचे ढोबळी मिरचीचे तुकडे आणि टोमॅटो वगैरे घेतलं आणि ते छान असं मिक्स त्याला मॅरिनेट केलं, ते पण छान लागतं. पण इथे तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे मी झटपट फक्त पनीरचं टिक्का बनवणार आहे. तर हे स्नॅक्ससाठी बनवते. जर तुम्हाला याची ग्रेव्ही म्हणजे पनीर टिक्का मसाला वगैरे बनवायचा असेल, सेम प्रोसेस आहे. हे असं ग्रिल करून घ्यायचं किंवा रोस्ट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ग्रेव्हीमध्ये घालून मग तो पनीर टिक्का मसाला होतो. तर शिकता शिकता बऱ्याच गोष्टी समजतात. तर थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे या पॅनला आणि मग त्याच्यावर एक एक करून असे पीस ठेवणार आहे, व्यवस्थित अरेंज करायचे. तर साध्या तव्यावर देखील छान होतात, पण ग्रिल पॅनवर ना थोडेसे असे ते चट्टे दिसतात आणि छान असे रेषा रेषा ग्रिल मार्क दिसतात ना, ते दिसायला छान दिसतं. तर पप्पांनी खायला पाहिजे म्हणून खूप धडपड असते, कारण पनीर, दुधाचे पदार्थ खरं तर पप्पा अजिबात म्हणजे अजिबात खात नव्हते, पण हा हल्ली त्यांना सवय लावली आहे आणि मग खातात ते. तर त्यासाठीच काही ना काहीतरी वेगवेगळं करण्याचा प्रयत्न असतो. तर आई-वडील नेहमीच मुलांसाठी करत असतात. तर हे बघा <laughs> पप्पांचा जीव नुसतं धडपड सुरू असतो, काय करतेस काय नाही, किती वाजले बघ, मेडिकलला जायचं आहे, आणि वाकून वाकून बघत होते. म्हणून मी म्हटले या तुम्ही देखील सगळ्यांना हाय करा. तर पप्पा खूप ॲक्टिव्ह आहेत, छान म्हणजे तरतरीत आहेत, त्याबद्दल तरी येशूच्या नावाला धन्यवाद. असं म्हणजे टेन्शन होतं की रेडिएशन्स किमो दिल्यानंतर बरेच लोकं बघितलेले आहे, त्यांच्यामध्ये खूप फरक पडतो. तर पप्पांना केस कट करायचे नाही आहे, दाढी करायची नाही आहे एवढ्यात रेडिएशन्स कंप्लीट होईपर्यंत.
त्याच्यानंतर मग शेव करतील. तर उतवणी घेतलेली आहे आणि पटकन इकडे पनीर देखील तयार होतं आहे, पनीर टिक्का. तिकडे चहा ठेवलेला आहे आणि इकडे भाकरी करून घेते. तर चपाती करून ठेवली होती मम्मीसाठी. तर दीदी जास्त करून प्रेयरमध्ये असते, तर प्रेयरसाठी तिला इकडे तिकडे बोलवतात. तर ते एक बरं झालेलं आहे की सध्या मुलांची शाळा वगैरे नाही आहे, सुट्टी आहे, त्यामुळे एकमेकांना ॲडजस्टमेंटसाठी बरं पडतं. तर ज्यावेळेस ॲडजस्टमेंट करायची असते त्यावेळेस हा लोनूचं घर जवळ असल्यामुळे आणि तिच्या घरातले देखील कोऑपरेटिव्ह आहेत बरेच, तर असं रोकटोक नाही आहे, त्यामुळे ती येऊ शकते. पण इलू लहान असल्यामुळे सतत इकडे तिकडे घेऊन नाचणं कठीण होतं, कारण शशी इकडे नसल्यामुळे सध्या बबलूला पप्पांना रेडिएशनला घेऊन जावं लागतं, त्यामुळे त्याची धावपळ होते, ड्युटी आणि हे ते सगळं बघावं लागतं. मध्ये मध्ये लोनू येते, मग दीदी असेल तर काही टेन्शन नाही, पप्पा मम्मींना जेवायला वाढणं, राहिलेली कामं करणं ही दीदी ॲडजस्ट करते. पण प्रार्थनेसाठी ती बाहेर गेली होती, त्यामुळे मग मला भाकरी करून जावं लागतं. तर वेळ पडेल तशी एकमेकांना समजून घेतलं ना तर काही प्रॉब्लेम नाही. तर सगळ्यांनाच कॅमेऱ्यापुढे कम्फर्टेबल वाटतं असं नाही आणि घाईघाई असते, खूप धावपळ होते, त्यामुळे मी शक्यतो आणि हे ॲक्च्युली चॅनल माझं असल्यामुळे मला ते एडिट करायचं असतं, मला शूट करायचं असतं, प्रत्येकाला कम्फर्टेबल वाटेल असं नाही, त्यामुळे मी बाकीच्यांना जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. तर आलं ठेचून चहामध्ये घातलेलं आहे. इकडे भाकरी थापून घेते. तर भाकरी बघा, भाकरी करायला काय टेन्शन वाटत नाही, पटापटा थापून होते. तर एक एक काय दोन दोन हाताने भाकरी थापता येते. तर ज्या लोकांना भाकरी जमत नाही तर सगळ्यात महत्त्वाची स्टेप जी असते ना भाकरीमध्ये ती म्हणजे भाकरीचं पीठ छान मळणं आणि दुसरं म्हणजे भाकरी अशी हलक्या हाताने अशी छान अशी अलगद थापता आली पाहिजे. खूप अशी रेटून रेटून थापायची नाही, नाहीतर मग ती भाकरी अशी फिरत नाही, चिकटून राहते आणि ती फुगतही नाही. तर मस्त अशी टमटमीत फुगलेली भाकरी करायची असेल ना, पीठ चांगलं खसखशीत मळून घ्यायचं, मग तांदळाची असो, नाचणीची असो, बाजरीची असो किंवा ज्वारीची असो, तर पीठ छान मळता आलं पाहिजे. पीठ छान मळायचं आणि भाकरी अशा हलक्या हाताने फिरवायची. तर चहा उकळलेला आहे, चहामध्ये दूध घातले, तिकडे थोडंसं पुन्हा बटर घातले थोडंसं. आणि हे बघा, तर भाकरी थापता जरी आली तर तव्यामध्ये ती भाकरी टाकणं हा एक मोठं काय म्हणतात टास्क असतो, चॅलेंज असतं. तर आता हे आमच्या सवयीचं झालं त्यामुळे काय वाटत नाही, नवशिक्यांसाठी जरा कठीणच. तर आधी पाणी लावून घ्यायचं. भाकरी तव्यामध्ये टाकल्या टाकल्या ना एक पटकन पाणी टाकायचं, पाणी लावायचं, नाहीतर भाकरी वारणते म्हणजे सुकल्यासारखी होते. आणि भाकरी करताना तवा नेहमी तापलेला असायला पाहिजे. जर तवा थंड असेल तर भाकरी पचत नाही. तर एका साईडने टिक्का रोस्ट झालेला आहे म्हणजे पनीर, दोन्ही साईड पलटी करून घेते आणि बघून असं छान वाटत होतं, खायची इच्छा झालेली. तर बरेच पदार्थ बऱ्याच रेसिपीमध्ये बनवत असते, पण प्रत्येक वेळेस ते शूट करायला भेटत नाही, कारण अशी घाई असते सगळी.
तर आताही मी व्हिडिओ बनवणार नव्हते, पण मम्मी म्हटली अगं एवढं करतेस तर लोकांना रेसिपी समजू देत किंवा व्हिडिओ करत जा म्हणून. तर काय होतं ना, नेहमी नेहमी किचनमधूनच व्हिडिओ, तेच रुटीन, म्हणजे काहीतरी रेसिपीज असतात किंवा माझं जे काही रुटीन असतं ते असतं, पण सगळ्यांना हेच बघायला आवडतं, त्यामुळे माझा प्रयत्न असतो की तेच दाखवण्याचा. वेगवेगळ्या विषयांवर जर बघितलं ना त्यामध्ये लोकांचा कमी इंटरेस्ट असतो. तर चला म्हटलं ज्या व्हिडिओजमध्ये लोकांचा इंटरेस्ट आहे ते दाखवणं गरजेचं आहे. तर तरी तुम्ही वैयक्तिकरित्या मला कमेंट करू शकता की तुम्हाला जास्त कोणत्या प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतील, म्हणजे अजून काय अपेक्षा असेल ते सांगा. तर हे बघा भाकरी छान फुगते. तर भाकरीची ज्या साईडनं वाफ जाते ना त्यामुळे भाकरी कधी कधी फुगत नाही, मस्त चमच्याने थोडंसं दाबून धरायचं आणि बघा टमटमीत भाकरी फुगलेली आहे. तर अगदी अर्धा तासामध्ये झटपट हे सगळं झालेलं आहे, कोणतीही तयारी नसताना. तर एक बेस्ट ऑफ म्हणजे एक मला नेहमी खूप उपयुक्त पडतं ते म्हणजे आलं लसूण पेस्ट वगैरे मी बनवलेली असते, चिंचेची चटणी करून ठेवते, म्हणजे चिंचेचा कोळ वगैरे करून ठेवते, जी पुदिन्याची हिरवी चटणी असते कोथिंबीर पुदिन्याची ती करून ठेवते. त्यामुळे दहीवडा असू दे किंवा कुठलाही असा चाटचा प्रकार असू दे, बरं पडतं, कारण तयारी करण्यातच खूप वेळ जातो. तर सांगितलेल्या पद्धतीने आलं लसूण पेस्ट एकदम सोपी पद्धत आहे ती, अगदी आयत्या वेळेस 1 मिनिटामध्ये ती बनवू शकता तुम्ही. तर भाकरी तयार झालेली आहे. तर संध्याकाळचं माझं सध्या कसं आहे ना की माझं डाएट आणि थोडंसं वेगळा प्रकार सुरू आहे, फास्टिंग सुरू असतात, त्यामुळे शक्यतो रात्री जेवणं होत नाही. तर तुम्ही विचार कराल तुम्ही एवढी माणसाने एकच भाकरी पुरे होते का, तर प्रत्येकाचं काही ना काहीतरी ठरलेलं आहे, त्यामुळे रात्रीच्या जेवणाचं एवढं टेन्शन नसतं. हे संध्याकाळचं काहीतरी खाल्लं वगैरे ना 4-5च्या दरम्यान चहासोबत, मग जेवणाची काही गरज नसते. तर मम्मीसाठी चपाती वगैरे असते, तसं मी सांगितलं दीदी घरी असेल तर मग दीदी करते, लोण ॲडजस्ट करते, नाहीतर मग माझ्याच्याने जितकं जमेल तितकं मी बनवून जाते. तर इकडे बघा अगदी म्हणजे किती पण गडबड होऊ दे, ते छान असं सर्व केलं पाहिजे. म्हणजे गार्निशिंग वगैरे मला खूप आवडतं, मला प्लेट सजवायला खूप खूप आवडते. तर हे किती दिवस झालं ब्लेस फूड रेसिपीसाठी सगळं आणून ठेवलेलं आहेत प्लॅटर्स वगैरे, पण या 4-5 महिन्यात ना कुठलेच व्हिडिओ मला शूट करता आलेले नाही आहेत. तर छान असं सजवते, जितका पदार्थ आपण छान बनवतो त्याचं प्रेझेंटेशन तितकं छान असतं. आता बरेच लोकं असं म्हणतील एवढी गडबड आहे तर प्रेझेंटेशन काय, ते खायचं ते पोटातच जाणार ना, पण नाही, असं बघायला छान वाटलं तर खाणाऱ्याला देखील भारी वाटतं ते. तर हिरवी चटणी घेतलेली आहे, कांद्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत आणि पनीर टिक्का तयार झालेला आहे. जसं मी सांगितलं यासोबत कांदा, ढबू मिरची, टोमॅटो हे देखील छान लागतं. तर चला छान असं टी टाईम स्नॅक्स तयार झालेला आहे. तर कोणतीही छोटी मोठी पार्टी असू दे, घरच्या घरी काही मुलांसाठी बनवायचं असू देत, मोठ्यांसाठी बनवायचं असू देत, घरच्या घरी तुम्ही असे पदार्थ बनवू शकता. जर तुम्हाला फक्त रेसिपीजमध्ये इंटरेस्ट असेल ना तर ब्लेस फूड रेसिपी हे माझं रेसिपी चॅनल आहे, त्यावर तुम्हाला अगदी डिटेल रेसिपीज मिळून जातील, त्यामुळे ते बघा. तर मला लहानपणापासून स्वयंपाकाची खूप खूप आवड आहे, वेगवेगळे पदार्थ ट्राय करायला आणि इतरांना खाऊ घालायला खूप आवडतात.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. तो चहा बनवून घेतलेला आहे, नेहमीप्रमाणे बिनसाखरेचा चहा मम्मीला काढून घेतलेला आहे, बाकी चहामध्ये साखर घातलेली आहे. तर उठल्यापासून झोपेपर्यंत असं धावपळीचंच रुटीन असतं आणि त्यामध्ये परमेश्वर मला नेहमी सहाय्य करतो, त्याबद्दल येशू ख्रिस्तांचे खूप खूप मनापासून आभार. तुम्ही सगळेजण छान सहकार्य करताय, चांगल्या चांगल्या कमेंट्स करताय, त्याबद्दल पण मनापासून धन्यवाद. तर लगच्या लगेच ज्या त्या वस्तू धुवून ठेवायच्या, जी ती भांडी धुवून ठेवायची, जागच्या जागी सगळं ठेवलं ना तर पसारा अजिबात पडत नाही. तर भांडी मांडून घेतलेली आहेत, इकडचं आवरलेलं आहे. तर आता पप्पांना वगैरे चहा देऊ, आम्ही चहा एन्जॉय करू. तर दीदी जास्त दिसत नाही, म्हणजे तिला कम्फर्टेबल वाटत नाही मोबाईलसमोर आणि ती जास्त करून प्रेयरला इकडे तिकडे जाते, त्यामुळे तशी आमची वेळ ॲडजस्ट होत नाही. पप्पा Praise.
Praise Lord. Praise Lord. Thank you.
पप्पा सुखस्पती आहे.
हा
पप्पा म्हटलं भाग्यवान आहे, म्हटलं सुखस्पती आहे आपलं, लय चांगलं चांगलं करून घालते आपलं आणि पप्पा आपलं खातात.
त्या आधीपासूनच आहे. आधी पप्पा आम्हाला चांगलं चांगलं हे करायचे, आता ते खातात. तर आपल्या घरी 12 महिनेच चांगलं असते, असं नाही की आता.
चांगलं चांगलंच आहे.
आणि
देवाची कृपा आहे, आम्हाला पण दिलेला आहे देवानं, तुम्हाला पण देऊन दे परमेश्वराला हीच प्रार्थना.
तर पप्पा खाऊन सांगतील कसं झालेलं आहे ते. त्या दिवशी बनवलेले की पप्पा एकदा खाऊन बघा तुम्ही.
हो.
तर कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये आपण गेलेलो बघा पप्पा 21 तारखेला, तेव्हा नव्हतं का पनीरवर पनीर आणि केलेलं बघा ते टिक्का.
हां. छान आहे टिक्का, पनीर टिक्का. आणि आज आहे 20 तारीख आणि 20 तारखेच्या पनीर टिक्का मुलगीनं बापाला घातलेला आहे.
तर सध्या पप्पांना हां
प्रभूच्या नावानं कोल्हापूर कोटी धन्यवाद, पोरगीला धन्यवाद.
कशाला धन्यवाद म्हणायला पाहिजे पप्पा?
बर.
का आई वडिलांचं म्हणजे आई वडील जर मुलांना बघत असतात तर मुलांची देखील जबाबदारी असते की आई वडिलांची काळजी घेणं, त्यात धन्यवादाचं काही नाही आहे. तर पप्पांच्या समोर यासाठीच मी व्हिडिओ बनवत नाही, कारण ते पटकन असे इमोशनल होतात. तर चला आम्ही आमचं एन्जॉय करतो. या आजचा मेनू बघितलेला आहे तुम्ही. तर काहीतरी प्रोटीन सोर्स म्हणून, कारण पप्पांना आमच्या असं पालक पनीर, हे पनीर, ते पनीर एवढी सवय नाही, पण तरी आत्ता पप्पा खातात पनीर वगैरे बऱ्यापैकी खातात.
हो, आता खाता.
आता मशरूम, पनीर, ब्रोकोली सवय लावलेली आहे त्यांना. तर या तुम्हीही. आणि काय बोलायचं आहे तुम्हाला?
तुम्ही बी या खावा.
हां, खायला या तुम्ही, मोबाईल बनवून देते तुम्हाला. आशा आहे पनीर टिक्काची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, माझं रुटीन तुम्हाला आवडत असेल, सोबतच मी काही विचार माझे तुमच्यासोबत मांडत असते ते आवडत असतील. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Video बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Bye bye.